नमस्कार. आता हॉस्पिटलमधून बातमी आलेली असते, बाळ आणि भूमी सुखरूप आहेत. आता ती बातमी ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी म्हणते, रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की सातव्या महिन्यात डिलिव्हरी होणार आणि भूमीच्या जीवाला धोका आहे. बाळ किंवा भूमी दोघांपैकी एक जाणार. मग दोघंही कसे सुखरूप राहिले? नक्कीच काहीतरी गडबड आहे. मला हॉस्पिटलमध्ये गेलंच पाहिजे आणि दोघांपैकी एकाला मारलंच पाहिजे. मला बाळाला मारलंच पाहिजे असं म्हणून रागिणी ही हॉस्पिटलमध्ये येते. आता बघते तर काय, भूमी आकाश एकदम खुश आहे. ती म्हणते, म्हणजे भूमी आणि बाळ सुखरूप आहे हे नक्की. ही बातमी तर खरी आहे, पण नाही, हा आनंद मी तुमच्या आयुष्यात टिकू देणार नाही. जसं तुम्ही माझ्या मुलाला मारलं तसं मी सुद्धा तुमच्या मुलाला मारणार. तुम्हाला सुद्धा दुःख काय असतं, एखादी व्यक्ती आपल्याला सोडून गेल्याची यातना काय असतात ह्या सुद्धा तुम्हाला मी भोगाव्या लागणार. मी भोगायला नक्की लावणार तुम्हाला. पण मूर्ख रागिणीला हे कळत नसतं की अभिजित हा तिच्या मूर्खपणामुळे गेलेला असतो. ती त्याची शिक्षा त्या छोट्याशा बाळाला देऊ पाहते. आता आकाश हा भूमीला म्हणतो, तू आराम कर, मी आलोच. आणि भूमी आराम करत असते आणि बाजूला पाळण्यात बाळ असतं. आता रागिणी हळूच येते आणि त्या बाळाला उचलून घेते आणि त्या बाळाला मारणार. तोच तिथे आकाश येतो आणि म्हणतो, आत्या काय करतेस तू हे? तेव्हा रागिणी घाबरते. रागिणी लगेच विषय बदलते आणि म्हणते, नाही रे, मी बाळाला बघायला आली होती. किती गोंडस छान आहे ना बाळ, अगदी भूमीवर गेला आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो ना, खूप सुंदर आहे बाळ. आता रागिणीचा इथे प्लॅन फसलेला असतो. आकाशने तिचा प्लॅन उधळून लावलेला असतो. आता रागिणीला खूपच राग येतो. ती मनात म्हणते, जरा वेळ बाहेर थांबला असता ह्याला यायची इथे काय गरज होती, मी यांच्या आयुष्यात चांगलंच मोठं वादळ आणलं असतं. पण नाही, ऐनवेळी इथे तडमडला. मग आकाश म्हणतो, आत्या मी आहे इथे बसलोय, बघ भूमी झोपली आहे ना, तुला बसायचं असेल तर बस, नाहीतर तू घरी जाऊ शकतेस, कारण डॉक्टरांनी भूमीला आराम करायला सांगितलं आहे. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, हो हो ठीक आहे ठीक आहे, मी निघते. आणि रागिणी हॉस्पिटलच्या बाहेर येते आणि म्हणते, आता काय करू, कसं कसं बाळाला मारू तेच समजत नाहीये, कारण आकाश तर त्या भूमीची पाठसुद्धा सोडत नाहीये. आता तेवढ्यात तिथे आजी, मनू, अथर्व सर्वच जण बाळाला बघायला हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. आजी, अथर्व, मनू धावत भूमीच्या रूममध्ये येतात आणि कुठे आमचं बाळ, कुठे आमचं बाळ असं करत येतात. तेव्हा आकाश म्हणतो, हळू हळू हळू, बाळ आणि बाळाची आई झोपले आहेत. आणि आता झोपलेल्या बाळाकडे आजी, मनू आणि अथर्व बघत राहतात आणि म्हणतात, किती छान आहे ना बाळ, किती गोंडस आहे, किती छान दिसतंय, एकदम भूमीवर गेला आहे. सर्वजण भूमीचं आणि बाळाचं खूप कौतुक करत असतात आणि आकाशचं अभिनंदन करत असतात. आकाश बाबा झालेला असतो. आकाश देखील खूपच खुश असतो. तेव्हा आजी म्हणते, आकाश आता तुझी जबाबदारी वाढली आहे, कारण बाळ आणि बाळाच्या आईला तुला सांभाळायचं आहे. आकाश म्हणतो, हो ना, तेव्हा आता अथर्व म्हणतो, दादा तुझी आता ड्युटी चालू झाली बाळाला सांभाळण्याची, आता रात्री बाळ उठणार, तुलाच घ्यावं लागणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो मी घेईन ना माझ्या बाळाला, मी सांभाळेन, मला आवडतं लहान मुलांना सांभाळायला. तेव्हा आता आजी, आकाश, मनू, अथर्व सर्वच खुश असतात. रागिणी मात्र बाहेरून हे सगळं ऐकत असते आणि म्हणते, घ्या घ्या, आता जेवढा आनंद उपभोगून घ्यायचा आहे तेवढा घ्या, इथून पुढे तुम्हाला रडायचंच आहे, इथून पुढे तुमचे रडण्याचेच दिवस येणार आहेत, कारण हा तुमचा आनंद मी हिरावून घेणार आहे. आता रागिणी काय करणार आणि आकाश आणि भूमी तिला कसं उत्तर देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.